लवकरच गणपती बाप्पांचे आगमन घरोघरी होणार आहे, तर रोज प्रसादासाठी काहीतरी वेगवेगळे आपण बनवत असतो आणि उकडीचे तांदळाचे मोदक तर सर्वांनाच खूप आवडतात.
तांदळाचे मोदक बनवण्यासाठी थोडी प्रॅक्टिस लागते. तर आज आपण गव्हाच्या पिठामध्ये मोदक करणार आहोत. हे मोदक अगदी सोपे आहेत आणि हे लवकरही होतात. ते करायला अतिशय सोपे आहेत आणि चवीला बोलाल तर खूपच उत्कृष्ट लागतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी रेश्मा, Reshu's recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर Reshu's recipe चॅनलला सबस्क्राईब करा. हे सारण आपल्याला जाडबुडाच्या भांड्यामध्ये बनवायचं आहे. त्यासाठी मी इथे जाडबुडाची कढई घेतली आहे. त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेते. तूप गरम झाल्यावर 2 चमचे यामध्ये खसखस घालून घेऊ. गरम तुपावरती खसखस घालताच लगेच खसखस फुलून वरती येते. तर लगेचच आपल्याला यामध्ये 2 वाट्या नारळाचा किस घालून घेऊ. आता ज्या वाटीने आपण नारळाचा किस घेणार आहोत त्याच वाटीने आपल्याला 1.5 वाटी यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे. तर आपण इथे गव्हाचा मोदक बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला हे म्हणजे जे मोदक आहेत ते गोडच छान लागतात. तर आपल्याला ह्यामध्ये 1.5 कप आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. इथं मी खोवलेला नारळ घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरवरतीही दळून घेऊ शकता. हा नारळाचा चव मी कमी आचेवरती छान 2 मिनिटं परतवून घेते आहे. नारळ असं 2 मिनिटं परतवून घेतल्यामुळे नारळातलं जे पाणी असतं, जो नारळातला ओलावा असतो तो कमी होतो आणि मोदकामधून गुळाचं पाणी बाहेर येत नाही किंवा फुटत नाही. आता इथं 2 मिनिटं झालेली आहेत. आता मी इथं गूळ घालून घेते. तर बघा, गूळ घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर तुम्ही यामध्ये कट करून तुमच्या जे काही आवडीचे ड्रायफ्रूट्स असतील तुम्ही यामध्ये घालू शकता. तर बघा, गूळ छान वितळत आलेला आहे. आता आपल्याला हा गुळाचं जे पाणी झालेलं आहे ते पूर्णपणे आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. मोदकाचं सारण कसं असायला हवं, कसं बनवायचं याच्या मी सर्व टिप्ससह व्हिडिओ शेअर केलेला आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ॲड केली आहे, तिथून तुम्ही नक्की पहा. तर आता तुम्ही पाहू शकता नारळ आणि गुळामधलं पाणी संपूर्ण सुकलेलं आहे. आता सारण हे संपूर्ण थंड करायचं आणि मगच यामध्ये आपल्याला वेलची पूड आणि जायफळची पूड घालून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा स्वाद टिकून राहतो. आता इथं आपण गव्हाच्या पिठाचे मोदक बनवणार आहोत. त्यासाठी मी इथं एका भांड्यामध्ये 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे. जे आपण रेग्युलर चपात्यासाठी बनवतो ना तेच आपल्याला पीठ घ्यायचं आहे आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊन याला थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर आता बघा, काही जण यामध्ये रवा घालतात, अजून तांदळाचं पीठ घालतात. तर असं पण तुम्ही करू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. पण आमच्याकडे याच पद्धतीने गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले जातात. आता हे गव्हाचं पीठ मी ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी 1 वाटी पाणी घेतलं आहे. यापेक्षा आपल्याला जास्त पाणी वापरायचं नाही. तर बघा त्याच पाण्यामध्ये मी हे पीठ छान मळून घेतलं आहे. जर आपल्याला वाटलंच तरच आपल्याला 1-2 चमचे वरून पाणी घ्यायचं आणि हे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. नॉर्मल पुरीसाठी जसं पीठ घट्ट मळतो ना त्याच प्रकारे हे पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर सगळ्यात शेवटी चमचाभर तेल किंवा तूप हातावरती घेऊन याला पिठाला मळून घ्यायचं आहे. तर याने छान मोदक मऊसर होतात. आता या ठिकाणी पीठ छान मळून झालंय. आता आपण या पिठाला 10 मिनिटं झाकून ठेवून देऊ. लक्षात असू द्यात की आपल्याला हे कणिक घट्टच मळायची आहे, कणिक आपल्याला सैलसर मळायची नाही. तर बघा आता इथं 10 मिनिटं झालेले आहेत. पुन्हा आपण याला कणिक थोडंसं मळून घेऊ. आता यातलं एक गोळा काढून घेऊन गव्हाच्या पिठामध्ये छान याला घोळूया आणि पुरीसारखं लाटून घेऊ. तर बघा इथं मी एक मोठी चपाती लाटून घेते, म्हणजे तुम्ही असंही करू शकता किंवा छोटे छोटे गोळे करून पुरीसारखे तुम्ही तसंही करून घेऊ शकता. आता मी इथं मोठा गोळा करून घेतलेला आहे आणि याची मी मोठी चपाती लाटून घेणार आहे. तुम्हाला जसं सोयीस्कर वाटत असेल तसं तुम्ही करून घेऊ शकता. तर बघा मोठी अशी चपाती करून झालेली आहे. आता आपण इथं एक असं गोल भांडं घ्यायचं आहे. एखाद्या भांड्याचं झाकण किंवा वाटी याने तुम्ही पुऱ्या पाडून घेऊ शकता. तर बघा इथं मी एक वाटी घेतलेली आहे, म्हणजे वाटी आपण असं केलं तर बघा एकाच आकाराच्या पुऱ्या लाटून होतात आणि एक एक पुरी घेऊन याचे मोदक बनवूया. आता ह्या आपण जे काही चपाती बनवली होती त्याची थिकनेस जास्त पातळ पण नसावी आणि जास्त जाड पण नसावी, पुरीपेक्षा किंचितशी जाड असावी. म्हणजे आपल्याला याच्या म्हणजे आपण मोदकाला कळ्या पाडणार आहोत ना त्याच्या छान कळ्या पडल्या जातील. आता मोदक बनवण्यासाठी मी इथं हातावरती एक पुरी घेतली आणि यामध्ये 1 ते 1.5 चमचा सारण घालून घेतलंय आणि आता पुरीच्या या प्रकारे आपल्याला घड्या घालून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा घड्या घालून घ्यायच्या आहेत. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे या प्रकारे आपल्याला घड्या घालून घ्यायच्या आहेत. घडी एकावर एक करत आपल्याला अशी चिकटवत घेत जायचं आहे. तर बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दिसत आहे या प्रकारे आपल्याला घड्या घालायच्या आहेत. तर बघा तुम्हाला जसं येत आहे त्या प्रकारे तुम्ही घालू शकता. तर मी तुम्हाला एक दुसरा प्रकार पण तुम्हाला आपण जे ukdiche modak जसे बनवतो तसंही आपण करून घेऊ शकता. तर बघा आता सर्वात शेवटी घडी घालताना हे पीठ आतल्या बाजूनेही अशी घडी घालायची आणि आता या सर्व घड्या वरच्या बाजूने व्यवस्थित बंद करून घ्यायच्या.
तर हे पहा, सर्वात शेवटी मोदक खालून गोल असा फिरवून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्या ज्या वेळेला हा मोदक वाफवणार त्यावेळेला तो अजिबात खाली बसणार नाही. तर बघा, तांदळाचे ukdiche modak आपण जसे मोदक वळवतो तांदळाच्या पिठाचे, तसंच या प्रकारे या गव्हाचे पण आपण या प्रकारे पण करून घेऊ शकता. तर बघा, जितक्या जवळ होईल तितक्या आपल्याला जवळ याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि गव्हाच्या पिठाच्या अगदी सहज होतात. अगदी तुम्ही जर पहिल्यांदा जरी हे मोदक बनवणार असाल तर हे तांदळाच्या उकडीपेक्षा याच्या कळ्या तुमच्या छान सुंदर बनतील. तर तुम्ही याच्या जर तुम्हाला तांदळाची मोदकची प्रॅक्टिस करायची असेल तर तुम्ही आधी गव्हाच्या पिठाच्या प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला तांदळाच्या पिठाची प्रॅक्टिस होऊन जाईल. आता बघा, मी या प्रकारे संपूर्ण कळ्या करून घेतल्या आहेत. आता बघा, मी खालचा जो मधला भाग आहे तो थोडासा असा पसरवून घेते. आता यामध्ये आपल्याला भरपूर असं सारण भरून घ्यायचं आहे आणि याच्या ज्या आपल्या त्या कळ्या पाकळ्या आहेत ना ह्याच्या, त्या आपल्याला संपूर्ण वरती घेत आपल्याला मोदक बंद करत घेऊन जायचा आहे. या म्हणजे ज्या पाकळ्या आहेत ना त्या एका दिशेला आपल्याला फिरवत आपल्याला हे मोदक बंद करून घ्यायचं आहे. व्यवस्थित बंद केलं की याला असा मोदकाचा आकार द्यायचा. आता यावरती सुरीने किंवा चमच्याच्या मागच्या साहाय्याने मोदकाला जशी कळी असते तशी पाडून घ्यायची. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला आतमध्ये जास्त घुसवायचं नाही, एकदम वरच्या वर ही डिझाईन बनवायची आहे. तर बघा, ही असा बघा आपल्याला ते फक्त पाकळ्या आपल्याला म्हणजे जे आपल्या ज्या दबल्या आहेत त्या पाकळ्या फक्त खुलवायच्या आहेत, म्हणजे ते खुलवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मोदक सुंदर कळीदार असा तयार होतो. आता याच प्रकारे आपल्याला सर्व मोदक बनवून घ्यायचे आहेत. तर बघा, याचेच तुम्ही तळणीचे पण मोदक करू शकता, म्हणजे हेच मोदक आपल्याला डायरेक्ट तेलामध्ये डीप फ्राय करून घ्यायचे आहेत की झाले talniche modak. आणि हे मोदक आपल्याला 5 ते 6 दिवस हे छान आरामात टिकतात.
आता या प्रकारे सर्व मोदक बनवून तयार झालेले आहेत. आता आपण याची उकड काढून घेऊ. आता उकड काढण्यासाठी मी इथं चाळणीमध्येही वाफवून घेणार आहे, त्यामुळे चाळणीला तेल लावून घेऊया. असं केलं की तळाला हा मोदक अजिबात चिकटला जाणार नाही. आता सर्वच मोदक असा आपल्याला एकाच चाळणीमध्ये आपण हे वाफवून घेणार आहोत. ते बघा, मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवेनच की ते मोदक कसे वाफवून घ्यायचे आहेत. तर बघा, किती सुंदर कळ्या याला आलेल्या आहेत. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि जेव्हा पण तुम्ही ट्राय कराल तर मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता मोदकाची उकड काढण्यासाठी मी आधीच एका भांड्यामध्ये पाणी उकळायला ठेवून दिलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की त्यावर आपण ही चाळण ठेवून देऊ. मी इथं भिडाचा काळा तवा घेतला आहे आणि त्यामध्येच मी मोदक वाफवते नेहमी. तर तुमच्याकडे जे भांडं असेल तुम्ही त्यामध्ये वाफवून घेऊ शकता.
आता 5 ते 7 मिनटं झालेली आहेत. आता 5 ते 7 मिनिटांनंतर आपण यावरती पुन्हा दुसरा आपण जे मोदकांचा राहिले होते ते राहिलेले सर्व मोदक यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता बघा, एक एक करून मी मोदकावरतीच हे मोदक या प्रकारे ठेवून देते आहे. आता मी माझ्याकडे थोडंसं पीठ पण उरलेलं होतं, तर मी काय केलं, ते सारण जे होतं ना, तर सारण मी त्या पिठाला पुसून घेतलं आणि त्याचे छोटे छोटे गोळ्या अशा पुरीसारख्या लाटून घेतल्या आहेत आणि ते पण मी इथे वाफवायला ठेवून देते आहे. तर असं तुमच्याकडे पण तुम्ही कधी असं करता का? तर आमच्याकडे हे नेहमी आम्ही असं बनवतो. तर ही पुरी पण खूप छान लागते अशी खायला. आता आपण दुसरा जेव्हा पार्ट ठेवतो मोदकांचा तेव्हा गॅसची फ्लेम मंद करायची आणि हे मोदक ठेवून द्यायचे आणि पुन्हा याची फ्लेम मध्यम करून याला झाकून ठेवून 5 ते 7 मिनटं याला उकड काढून घ्यायची. तर बघा, 5 ते 7 मिनटानंतर आपण पाहतोय तर छान मोदक शिजलेला आहे. आता बघा, तुम्ही मोदक उचलून दाखवला तरीसुद्धा खाली मोदक अजिबात चिकटलेला नाही. मोदक एकदम मस्त झालेले आहेत आणि मोदक आकाराने थोडासा मोठा दिसतोय आणि खूप सुंदर दिसतायत. तर अशा प्रकारे गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक तयार आहेत. तर काय मग कधी तुम्ही ट्राय करताय गव्हाच्या पिठाचे मोदक? जेव्हा तुम्ही ट्राय कराल त्याचे मला माझ्या कमेंटमध्ये तुमची फोटोची पोस्ट नक्की करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा. आता एक मोदक मी तुम्हाला कट करून दाखवते की आतमध्ये मोदकाचं जे स्टफिंग आहे ते किती छान आणि सुरेख झालेलं आहे, ते कमेंटद्वारे मला तुम्हीच सांगा. तसं तर हा मोदक अगदी गरम गरम असताना त्यावरती तुपाची धार आणि हा मोदक खरंच अतिशय चविष्ट लागतो आणि हे मोदक गरम गरम मऊ लुसलुशीत छान चविष्ट लागतात. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि खूप खूप शेअर करा. तर बघा, मोदकाचा बुडाचा जो भाग आहे अजिबात चाळणीला चिकटलेला नाही आणि आता मी धारदार सुरीने याला कट करून घेते. तर बघा, तुम्ही पाहू शकता एकदम छान असं याला टेक्स्चर बघा तुम्ही मोदकाचा कसा आहे. तर अशा प्रकारे मी ukdiche modak बनवले आहेत. तर लवकरच भेटूयात अशाच छानशा एक नवीन मस्त रेसिपीसोबत. Bye bye.